प्रेम आंधळं असतं असं म्हणतात. प्रेमात ना रंग पाहिला जातो, नाही धर्म, ना वय पाहिलं जातं, ना पैसा. कुठलंही नातं हे विश्वासावर अवलंबून असतं. प्रेमाचा पाया आहे विश्वास. पती पत्नीमधील नात्याचा पाया आहे विश्वास आणि प्रेम. यातील दोघांपैकी एकही जण घराबाहेर गेलं तर त्या विश्वासाला आणि नात्याला तडा जातो, जो मनावर खोलवर घाव करतो. देशात गेल्या काही वर्षांमध्ये विवाहबाह्य संबंधांमध्ये वाढ झाली आहे. कधी पुरुषाचं तर कधी स्त्रीचं, कोणाचं ना कोणाचं अफेअरचं वृत्त आपल्याला वाचायला मिळतं. अशीच एक धक्कादायक घटना समोर आली होती. साधारण वर्षभरापूर्वी एका विवाहित स्त्रीचं अफेअर सुरू होतं. नवऱ्याने पत्नीला नको त्या अवस्थेत रंगेहात पकडल्यावर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. पत्नीचं असं अनैतिक संबंध उघड झाल्यामुळे पतीला मोठा धक्का बसलेला असतो. सगळ्यात धक्कादायक म्हणजे त्या स्त्रीचं पंधरा वर्षीय मुलाशी अफेअर होतं. हे पाहून तर नवऱ्याच्या संतापाचा पारा चढला. या महिलेला दोन मुलंही आहेत. त्यानंतर तिचं असं कृत्य संतापजनक आहे. राजा राणीचा सुखी संसार होता. नवऱ्याची आर्थिक परिस्थिती चांगली होती. एके दिवशी नवऱ्याने ऑफिसमधून लवकर निघून बायकोला सरप्राईज देण्याचं ठरवलं. बायकोला न सांगता तो अचानक घरी आला. पण पाहतो तर काय, पत्नी एका तरुणासोबत नको त्या अवस्थेत त्याला दिसली. त्याच्या सुखी संसारात भूकंप आला. त्याने पत्नीला सगळ्याबद्दल विचारणा केली, पण तिने सांगण्यास नकार दिला. अथक प्रयत्नानंतर तिने आपल्या या तरुणाशी नातेसंबंध असल्याचं कबूल केलं. तब्बल दीड महिन्यापासून त्या दोघांचे अनैतिक संबंध सुरू होते. धक्कादायक म्हणजे या घटनेच्या काही दिवसांपूर्वी नवरा मुलांसह आपल्या आई वडिलांकडे गावी गेला होता. तेव्हा पत्नी दोन दिवस त्या तरुणासोबत हॉटेलमध्ये जाऊन राहिली होती. पतीने पत्नीच्या मोबाईलची झाडाझडती घेतल्यावर त्यामध्ये पत्नी आणि या तरुणाचे अनेक अश्लील फोटो आणि व्हिडिओ त्याला दिसले. या सगळ्या घटनेचा पतीवर खोल आघात झाला. पत्नीला कधी माफ न करण्याचा निर्णय त्याने घेतला. पत्नीची बदनामी होऊ नये म्हणून त्याने हे प्रकरण पोलिसांपर्यंत नेलं नाही. मात्र परिसरात या घटनेची चर्चा होत होती. दरम्यान या घटनेनंतर पत्नीने तरुणाशी असलेले अफेअर तोडले. ही घटना हरियाणामधील आहे.